हा हॅलो नमस्ते. आज आपण आपल्या चॅनलवर घेऊन आलेलो आहोत पितृपक्षामध्ये बनवली जाणारी एवढी मोठी थाळी अगदी पटकन अर्ध्या ते पाऊण तासामध्ये कशा प्रकारे करता येईल, त्याचं नियोजन कशा प्रकारे करायला हवं, तर आदल्या दिवशी आपण काय काय तयारी करून ठेवू शकतो ते नियोजन आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अगदी प्रत्येक ठिकाणी हा स्वयंपाक वेगवेगळ्या पद्धतीने अगदी वेगवेगळा बनवला जातो, पण काही ठिकाणी खूप साऱ्या भाज्या वगैरे बनवायच्या असतात आणि कमीत कमी वेळेमध्ये आपल्याला हा स्वयंपाक बनवायचा असतो. त्यासाठी काय नियोजन करू शकतो, चला तर मग आपण ही प्रोसेस पाहूया. तर ह्या थाळीची आपण पूर्ण डिटेलमध्ये रेसिपी आणि थोडंसं नियोजन करून ही थाळी अगदी पटापट कशी बनवता येईल याचा व्हिडिओ देखील आपल्या यूट्यूब चॅनलवर या अगोदर अपलोड केलेला आहे. चला तर मग आपण ही थाळी अगदी पटकन होण्यासाठी काय नियोजन करू शकतो हे डिटेलमध्ये पाहूया. तर त्यासाठी आपल्याला आदल्या दिवशी अशा प्रकारे तांदूळ आणि डाळ ही एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे किंवा अगदीच तुमच्याकडे डबे एक्स्ट्रा असतील तर त्यामध्ये देखील तुम्ही काढून ठेवू शकता, जेणेकरून हे झाकल्या झाकून राहील. त्यानंतर तळणाचे पदार्थ, कुरडाई पापड, सांडे वगैरे जर तुम्ही तळत असाल तर ते देखील तुम्हाला काढून ठेवायचं आहे. त्यानंतर दुसरी तयारी म्हणजे आपण इथे भाजलेल्या दाण्याचा कूट तयार करून ठेवायचा आहे. अशा प्रकारे मी इथे भाजलेले शेंगादाणे घेतलेले आहेत आणि त्याचा थोडासा आबडधोबड असा कूट तयार करून ठेवायचा आहे. म्हणजे हा कूट आपण सुक्या भाज्यामध्ये अगदी इझिली वापरू शकतो. त्यानंतर तुम्हाला जेवढ्या भाज्या करायच्या आहेत त्या अंदाजाने तुम्हाला इथे हिरवी मिरची आणि अद्रक घ्यायची आहे. तर आपण इथे कांदा लसूण कुठेही थाळीमध्ये वापरणार नाही आहोत. अशा प्रकारे मिरची आणि अद्रकची आपण पेस्ट तयार करून घेणार आहोत. त्यानंतर आपण इथे बटाटे देखील काढून घेतलेले आहेत. सोबतच आपण इथे थोडीशी मिरची देखील कट करून घेतलेली आहे. तुम्ही अगदीच डाळ वगैरे बनवण्यासाठी जर हिरवी मिरची कट करून वापरत असाल तर अशा प्रकारे कट देखील करून घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही कोथिंबीर देखील अगदी स्वच्छ अशी धुवून थोडीशी सुकून मग कट करून देखील ठेवू शकता. तर अशा प्रकारे आपण इथे मिरची देखील छान अशी मिक्सरला फिरून घेऊया. अगदी फाईन पावडर नाही, थोडीशी अबडदोबड अशी फिरून घ्यायची आहे. त्याचबरोबर मी इथे तीन बटाटे देखील घेतलेले आहेत. अशा प्रकारे आपण हे काढून बाजूला ठेवून देऊया. त्यानंतर आपण इथे घेतलेल्या आहेत भाज्या. तुमच्याकडे ज्या भाज्या बनवल्या जातात त्या भाज्या तुम्ही अशा प्रकारे कट करून देखील ठेवू शकता. तर मी इथे कारलं थोडंसं कट करून मीठ वगैरे लावून आदल्या दिवशी ठेवत असते, जेणेकरून ते अजिबात कडू होत नाही. तुम्ही अगदीच तसंच बनवत असाल तरीही चालेल. त्यानंतर मी इथे उडदाची डाळ देखील भिजवून घेतलेली आहे आहे. त्याचबरोबर भज्याच्या पिठामध्ये तुम्ही कोरड्या जिन्नशा टाकून ठेवू शकता. तर आपली ही तयारी बाजूला ठेवून देऊया. त्यानंतर आपण इथे घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. तर आपल्याला इथे गोड पुऱ्या बनवायच्या आहेत, तर त्यासाठी मी इथे गव्हाचं पीठ आणि चपाती बनवायची आहे. त्यासाठी आपण हे पीठ चाळून ठेवायचं आहे. तर एकूणच आपण इथे पूर्ण तयारी करून घेतलेली आहे. गूळ देखील मी इथे चिरून ठेवलेला आहे, जेणेकरून पटकन हा गूळ पाण्यामध्ये टाकल्यानंतर विरघळल्या जाईल आणि आपला बाकीचा स्वयंपाक होईपर्यंत गूळ पूर्ण पाण्यामध्ये मेल्ट होऊन जातो. डाळ तर आपण इथे भिजून घेतलेली आहे. मी इथे जेवढी तयारी तुम्हाला दाखवलेली आहे त्यामध्ये फक्त अळूचे पानं आणि कढी बनवण्यासाठी मी इथे तुम्हाला दही दाखवलेलं नाही, जे की मी गिरजण लावलेलं आहे. आणि त्यानंतर आपण इथे अळूचे पानं अळूचे पानं देखील नक्की घ्यायचे आहेत. तर एवढे तर आपण इथे तयारी करून ठेवलेली आहे.
तर अशा प्रकारे
तुम्ही जर पितृपक्षासाठी थाळी बनवताय किंवा मग अगदी कोणताही घरातला खूप जास्त प्रमाणामध्ये स्वयंपाक करायचा असेल आणि अशा प्रकारे हाताशी वाटणं वगैरे असतील तर पटापट हा स्वयंपाक केला जातो आणि कोणतीही थाळी अगदी पटकन एक ते दीड तासामध्ये आपण ही थाळी बनवू शकतो, कोणत्याही प्रकारचा स्वयंपाक असो. तर तुम्हाला आपला हा छोटासा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर आपण ही पूर्व तय तयारी करून या अगोदर आपल्या चॅनलवर पूर्ण ही थाळी बनवून अगदी पूर्ण नियोजन स्टेप बाय स्टेप अगोदर कोणता पदार्थ करायला घ्यायचा म्हणजे आपला हा स्वयंपाक पटापट होईल याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो देखील नक्की पहा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल.